ग्रामदैवत श्री रेणुका मातेच्या छत्रछायेत वसलेले आणि स्वच्छता व तंटामुक्तीसाठी पुरस्कार मिळवलेले हे आदर्श गाव आहे धोत्रा भनगोजी. येथे दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. ही समस्या कायमची संपवण्यासाठी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यदक्ष आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत येथे पाण्याची टाकी, कव्हळा धरणात विहीर व पाच किलोमीटर पाईपलाईन ही कामे पूर्ण केली असून लवकरच ही योजना कार्यान्वित होणार आहे. धोत्रा भनगोजी गावातील अंतर्गत रस्त्यांचीही दुरवस्था झालेली होती. आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी श्री बळीराम काळे ते श्री ज्ञानेश्वर काळे यांच्या घरापर्यंत रस्ता व नाली बांधकाम तसेच तांडावस्तीमधील अंतर्गत रस्त्यासह सहा अंतर्गत सिमेंट रस्ते बांधले असून श्री बळीराम काळे यांच्या शेतापासून ते श्री रघुनाथ पवळ यांच्या शेतापर्यंत पाणंद रस्ताही बांधून पूर्ण केल्यामुळे येथील नागरिकांची दळणवळणाची उत्तम सोय झाली आहे. गावात सार्वजनिक कार्यक्रमांसाठी सभामंडप बांधताना सर्वच समाजांचा विचार आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी केला आहे. येथील श्री दत्त मंदिरासमोर वडार समाज बांधवांसाठी सभामंडप, धनगर समाज बांधवांच्या समाज मंदिरात संरक्षक भिंत आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासही संरक्षक भिंत बांधली असून चर्मकार समाज बांधवांसाठी संत श्री रोहिदास महाराज सभामंडप, तीर्थक्षेत्र विकास योजनेतून श्री गजानन महाराज मंदिरासाठी सभामंडप व श्री हनुमान संस्थानासाठी दोन सभामंडपाचे काम प्रगतीपथावर आहे. या विकास कामांसोबतच स्मशानभूमीत निवारा शेडचे बांधकाम व पेव्हर ब्लॉक बसवणे, वीज पुरवठा पुरेशा दाबाने होण्यासाठी गावठाणात शंभर केव्हीएची दोन रोहित्रे आणि सोळा वीज ग्राहकांना शंभर केव्हीएचे कृषी रोहित्रसुद्धा आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी दिले असून शेतकरी बांधवांचा सिंचनाचा प्रश्न सोडवला आहे. यासोबतच विविध ठिकाणी सिमेंट बेंचची आसन व्यवस्था आणि बस थांब्याचे सुद्धा काम आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी पूर्ण केले असून आगामी काळातही धोत्रा भनगोजी गावाचा विकास होतच राहावा म्हणून येथील सुजाण मतदार सुद्धा आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनाच प्रचंड बहुमताने निवडून देतील हा विश्वास आहे. शाश्वत विकास मार्गावर अग्रेसर जनतेचे आपले नेतृत्व, आमदार सौ श्वेता विद्याधर महाले.